गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174. संगमनेर तालुक्यातील निंबाळे येथील मेहत्रे उद्योग समूहाच्या वतीनं सात मावलाई मंदिर, पुणे शिर्डी बायपास, समनापूर या ठिकाणी hotel chairman garden family restaurant हे नवीन हॉटेल सुरू झाले. या हॉटेलचं उद्घाटन बुधवारी 28 मेला मोठ्या थाटामाटात पार पडलं. आपण कुठलाही व्यवसाय सुरू केल्यास त्यामागे आपले आजी आजोबा, आईवडील यांचे आशीर्वाद असतात आणि त्यांच्याच हस्ते या व्यवसायाचं उद्घाटन झाल्यास त्यांचे आशीर्वाद कायमस्वरूपी आपल्याबरोबर असतील या भावनेनं युवा उद्योजक संकेत नितीन मेहत्रे यांनी सुरू केलेल्या हॉटेल चेअरमनचं उद्घाटन आजोबा शंकरराव बाबूराव मेहत्रे यांच्या हस्ते करून, तसेच आजोबा शंकरराव मेहत्रे हे गेली अनेक वर्षांपासून निंबाळे डेअरीचे चेअरमन या पदावर असल्यानं हॉटेललाही त्यांनी चेअरमनच हे नाव ठेवलं आणि नवीन पिढीसमोर वेगळा आदर्श निर्माण केला. तर प्रमुख पाहुणे म्हणून राजन शिंदे यांची उपस्थिती होती. निंबाळे डेअरीचे चेअरमन शंकरराव बाबूराव मेहत्रे, भाजपाचे कार्यकर्ते सुरेश गुप्ता, बालाजी चॅरिटेबल ट्रस्टच्या संस्थापिका जयाताई चौधरी, बाळासाहेब पुंड, सुरेश गडगे, डॉक्टर वैभव महाले, सुखदेव मंडलिक, API Pravin More, Nandkumar Mehetre, Bhausaheb Mehetre, Yogesh Mehetre, Akshay Bhausaheb Mehetre, Nitin Shankarrao Mehetre, Sanket Nitin Mehetre, Nikhil Nitin Mehetre यांचीही प्रमुख उपस्थिती होती. तर यावेळी सरपंच, उपसरपंच, निंबाळेचे ग्रामस्थ, धार्मिक, राजकीय, सामाजिक, व्यावसायिक तसेच मेहत्रे परिवार, पाहुणे, नातलग यांसह सर्वच क्षेत्रातील मान्यवरांची मोठ्या संख्येनं हजेरी होती.
मंत्री महोदय राधाकृष्ण विखे पाटिल साहब के साथ में पिछले 12 साल से उनके बेटे जैसा काम करता हूँ मुंबई में, और उन्होंने मुझे बेटे जैसा संभाला है और जो मैं यहाँ पहुंचा हूँ आज उनकी then है। संकेत के लिए उनको बहुत चिंता होती थी। उन्होंने मुझे संकेत को मुंबई बुलाया, बोला संकेत को एक्टर बनाना है बॉलीवुड में, बोला सर बना देंगे। तो साहब ने मुझे 3 बार पूछा, संकेत यहाँ था और मैं मुंबई में साहब के साथ हर हफ्ते 1-2 दिन रहता हूँ। जब कैबिनेट होता मंगलवार और बुधवार, मैं सुबह उनके साथ में बैठता हूँ कई घंटे। तो संकेत के बारे में हमेशा साहब को चिंता होती थी कि संकेत होटल लाइन में ना जाकर बॉलीवुड में जाए, लेकिन संकेत ने चुना कि मुझे होटल डालना है चेयरमैन। लेकिन संकेत को मैंने ये भी कहा कि आप चेयरमैन डालो होटल, लेकिन बॉलीवुड में भी आपका कदम रखना है। तो संकेत यहाँ भी रहेगा और वहाँ भी कोशिश जारी है।
और आज विखे पाली साहब कुछ कारण से नहीं आ पाए, नहीं तो आज उनका आना तय था, क्योंकि मैं जानता हूं कि संकेत के लिए वो कितना सोच सोच विचार रखते हैं उनके परिवार के लिए। तो कोई ना कोई, आप मंत्री महोदय हैं, कहीं ना कहीं उनका दौरा होता है, तो इसी बारे में अपना परिचय दे रहा हूँ। मैंने 2016 में हीरानंदानी हॉस्पिटल किडनी रैकेट का पर्दाफाश किया था मुंबई में, वो पूरी दुनिया में था। ऐसे कई रैकेट निकाले, भारत का नेतृत्व किया और फिल्म इंडस्ट्री का नेतृत्व कर रहा हूँ इतनी छोटी उम्र में। आज मेरा आने का कारण यही था, सिर्फ संकेत था और आप सभी थे। लोग समझेंगे कि मंत्री महोदय आए नहीं, आए नहीं, आ नहीं पाए। मैं ये भी कहना चाहूंगा, आज यहाँ होते तो सबसे पहले बार वो पहले यहीं पहुंचते, सुजय दादा भी यहीं पहुंचते। कुछ कारण होता है कि आ नहीं पाए, लेकिन जरूर उनका फोन आया होगा और फोन आएगा बाद में जरूर ये होटल में जरूर विखे पाटील साहब आके जाएंगे। कुछ ना कुछ संकेत का हमारे प्रति प्यार है और होटल चेयरमैन है, आप सभी लोग आए इधर। और आज संकेत आपको चेयरमैन होटल पे दिख रहा है, कल आपको बॉलीवुड में दिखेगा। संकेत का प्रोफाइल सब बॉलीवुड में घूम रहा है प्रोड्यूसर्स के पास, और संकेत वहां भी मेहनत कर रहा है और यहाँ भी मेहनत कर रहा है।
खरं तर आपले एक तरुण युवक, आज त्याचं 22-23च वय आणि तो आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी एक नवीन हॉटेल व्यवसायामध्ये पदार्पण करतोय, त्याची एक नवीन वाटचाल सुरू करतोय. त्याच्यासाठी मी खूप शुभेच्छा देईल की एवढ्या वयामध्ये जवळपास कोणी डेअरिंग करत नाहीत की आपण या व्यवसायामध्ये आलं पाहिजे, आपण केलं पाहिजे, परंतु एक जिद्द आणि स्वतःवरती कंट्रोल सर्वात महत्त्वाची ती गोष्ट आहे. व्यवसाय चिकाटी, धैर्य आणि हे सर्व पॉझिटिव्हनेस या सर्व गोष्टींना अनुकरण करून संकेतने आज आपलं हॉटेलचं योग्य प्रकारे रिनोव्हेशन करून अतिशय छान मागच्या साईडला गार्डन असेल, फ्रंटला असेल, चांगलं एक एकदम मॉडर्न ॲम्युनिटीच्या पद्धतीने आपण सर्व आता संपूर्ण हॉटेल बघत असतो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. त्या पद्धतीचं एक चांगलं नियोजन, कारण तो फिरत असतो, बऱ्याच वेळा मी बघतो तो फिरतो कंटिन्यू आपल्या चांगल्या मित्रपरिवारासोबत असतो आणि मित्रपरिवार देखील अशाच सर्व व्यवसायामध्ये त्याचा गुंतलेला आहे. आपला संगमनेर तालुक्यामध्ये कोण कपड्याच्या व्यवसायामध्ये असेल, कोण फोटो स्टुडिओच्या व्यवसायामध्ये असेल आणि तो देखील आपल्या मित्रपरिवाराला मदत करत असतो. आज मित्रपरिवार देखील त्याच्यासोबत उभा आहे, त्याच्यासोबत सर्व मान्यवर असतील, तुमच्यासारखे सर्व जीवाभावाचे सहकारी असतील, हे देखील संकेत सोबत उभे आहेत. त्याला मी आजच्या या उद्घाटन प्रसंगी आणि सर्व मेहत्रे फॅमिलीला देखील खूप शुभेच्छा देतो.
कडाक्याच्या मे महिन्यामध्ये या संपूर्ण हॉटेलचं दालन उभं राहत असताना स्वतः इथं उपस्थित राहून सगळं देखभाल केली की याचं जे इंटेरियर आपल्याला सगळ्यांना दिसतंय ते सगळं इंटेरियर स्वतः संकेत यांनी आपल्या कल्पनेतनं अस्तित्वात उतरवलेलं आहे. ही सुद्धा त्यांची विशेष बाब आहे. त्याबद्दल मी संकेत शेठचं कौतुक आहे.
सर्वप्रथम आज या चेअरमन बार अँड रेस्टॉरंटच्या उद्घाटनाप्रसंगी उपस्थित व्यासपीठ, मी सर्वप्रथम आमचे स्नेही संकेतजी आणि संपूर्ण मेहत्रे कुटुंबियांचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांनी अतिशय प्रशस्त अशा नवीन व्यवसायाचं सुरुवात केली त्याप्रसंगी मी मनापासून त्यांचे अभिनंदन करतो. आत्ताच निवेदकांनी त्यांची कौटुंबिक पार्श्वभूमी सांगताना सर्व जो उहापोह केला त्यामध्ये संकेतजींना माझ्या मते बालपणापासूनच उद्योगाचे, व्यवसायाचे एक बाळकडू कुटुंबातून भेटलेले आहे. त्यांचे आजोबा जे की दुग्ध क्षेत्रातले अग्रगण्य व्यावसायिक आहेत, त्यांचे वडील, त्यांचे काकाश्री यांनी म्हणजे शेतकीय क्षेत्रात टोमॅटोच्या ह्याच्यात अतिशय मोठं नाव कमवलेलं आहे. आणि नक्कीच ज्यांना कौटुंबिक अशी पार्श्वभूमी आहे अशा युवा उद्योजकाला आत्ताच मला आमचे जे इथले युवकांचं प्रेरणास्थान आहे राजनजी यांच्या भाषणातून कळालं की त्यांचं वय 20-22 आहे फक्त. आणि ह्या वयात एखाद्या युवकाला जर उद्योगाकडे, व्यवसायाकडे वळण्याची जी एक ओढ लागलेली आहे हीच आपल्या प्रगत भारताचं एक लक्षण आहे. कारण आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे कायम युवकांना उद्योग आणि व्यवसायासाठीच प्रेरणा देत असतात. आणि ह्या वयात जर तुम्ही या व्यवसायाकडे वळालेले आहात तर नक्कीच पुढं येणारं पुढचं फ्युचर, जसं मेहत्रे कुटुंबियांनी यापूर्वी त्यांच्या नावरूपाला जे काही व्यवसायाचं एक झालर लागलेले आहे, तसंच संकेतजी व त्यांची संपूर्ण बंधू या व्यवसायातून अजून प्रगती करतील. चेअरमन हे एक त्यांचं आता पहिलंच माझ्या मते व्हेंचर आहे आणि आमच्या सगळ्यांच्या नाशिककडून जेवढे आमचे काही स्नेही आहेत आणि आम्ही सर्वजण इथे आलेलो आहोत, आम्ही या ठिकाणी आवर्जून आमच्या जयाताई पण आहे त्यांच्या आणि आमच्या सगळ्यांच्या वतीने मी संकेतजींना ह्या व्यवसायासाठी व येणाऱ्या काळातल्या सगळ्या त्यांच्या मनोकामनेसाठी मनपूर्वक धन्यवाद देतो.
संकेतला हॉटेल व्यवसायामध्ये जे पदार्पण करायचं होतं त्यासाठी त्यांनी संगमनेरचे जे सराउंडिंग एरियाचे जे हॉटेल्स आहे त्याचा पहिले त्यांनी लिस्ट घेतली होती आणि त्याचे 2-3 हॉटेलचे ऑफर पण त्याला आलेले होते. साईडच्या एरियाचे लोकेशन पण चांगलं होतं, परंतु त्यांनी हेच लोकेशन निवडलं. याचं कारण फक्त एकमेव आहे की हॉटेलचं जे नाव आहे ते नाव, तर त्याला मी विचारलं पण होतं, तू हेच हॉटेल का तू नियुक्त केलं, कारण बाकीचे पण 2-3 हॉटेलचे ऑफर आलेले होते. तो म्हटला की हॉटेलचं नाव चेअरमन आहे आणि त्याचं आधारस्थान आज त्याचे बाबा जे आपल्या निंबाळा गावचे चेअरमनचं पद खूप वर्षापासून भोगतात, हे सर्व गावकरी मंडळीला पण माहिती आहे. आणि ते बाबाचं जे आधार स्तंभ असल्यामुळे त्यांचं ते आधार घेऊन त्यांनी ते नावामुळे त्यांनी हे हॉटेल चूज केलं आणि ते हॉटेलचं जे आता सध्याचं जे पोझिशन आहे पूर्ण कायापालट केली आहे. त्याचं जे लुक होतं ते पूर्ण चेंज केलं आणि ह्या हॉटेलसाठी माझ्या माहितीनुसार आणि माझ्या कॉन्टॅक्टनुसार संगमनेरचे जे बाहेरचे व्यापारी लोक आहे ते सुद्धा आता इथं संगमनेरची आवक कस्टमर म्हणून खूप काही इथं वाढणार आहे.
आज खऱ्या अर्थाने जे शंकरराव मेहत्रे परिवाराचा जो काही वारसा आहे, आज संकेतने पुढे चालवला. पहिल्यापासूनच शंकर मामा हे डेअरी व्यवसायात या परिसरात प्रसिद्ध आहे, त्यांचं एक नाव आहे आणि उत्तम अशा प्रकारचा डेअरी व्यवसाय ते चालवतात. त्यांच्या पाठीमागे त्यांच्या मुलांनी, भाऊसाहेब असतील, नितीन असतील, त्यांनी टोमॅटोचा व्यवसाय अगदी व्यवस्थित यशस्वीपणे चालवत आहेत आणि संकेत त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आणि त्यांचं मार्गदर्शन घेऊन नक्कीच या धंद्यात यशस्वी होईल आणि यशस्वी व्हावं अशी मी त्याला शुभेच्छा व्यक्त करतो.
आपण सर्वजण या उद्घाटन सोहळ्यास उपस्थित आहात. प्रथम मी सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो. त्याचप्रमाणे संकेत बाबत जर सांगायचं झालंच, संकेत एकदम धडाडीचा मुलगा आहे. सुरुवातीला तो ॲक्टर लाईनमध्ये गेला तेव्हा सुद्धा परिवारातलं कोणी ॲक्टर लाईनमध्ये नाही, नातेवाईकातलं ॲक्टर लाईनमध्ये नाही, तरी पण तिथं सुद्धा त्याने नाव कमवून दाखवलं. त्याचप्रमाणे आता हॉटेल लाईनमध्ये सुद्धा संकेत असंच धडाडीनं काम करून चेअरमन शाखा 1, चेअरमन शाखा 2, चेअरमन शाखा 3 अशा घडो अशी मी माझ्या मंडलिक परिवारातर्फे आणि उपस्थितांतर्फे संकेतला शुभेच्छा देतो.
आभार. सगळ्यांनी जेवण केल्याशिवाय कोणी जाऊ नये. जेवणाची व्यवस्था आतमध्ये केलेली आहे.
अत्यंत प्रामाणिकपणे आम्ही हा व्यवसाय करणार आहे. इथं अतिशय उत्कृष्ट क्वालिटीचं जेवण मिळणार आहे. आमच्याकडे क्वालिटीच्या बाबतीत कोणतीही तडजोड केली जाणार नाही. या ठिकाणी फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था केली आहे. त्यामुळं आमच्या हॉटेलला नक्की भेट द्यावी आणि आम्हाला सेवेची संधी द्यावी, असं हॉटेल चेअरमनचे संचालक संकेत मेहत्रे यांनी म्हटलंय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. गेली 60 वर्षांच्या विश्वसनीय परंपरा असलेल्या वैशाली बॅग हाऊस अकोलेच्या यशस्वीतेनंतर आम्ही घेऊन आलोय संगमनेर शहरामध्ये भव्य वातानुकूलित बॅग मॉल म्हणजेच वैशाली बॅग मॉल. या ठिकाणी तुम्हाला मिळेल पेन पाऊच पासून ते ट्रॉली सूटकेस बॅगपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. Ladies purse, office bag, school bag, sack, प्रवासी बॅग, ट्रेकिंग बॅग आदी सर्व प्रकारच्या बॅग वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तसेच विविध रंगसंगतीमध्ये उपलब्ध. नामांकित कंपन्यांच्या दर्जेदार उत्पादनांवर 75% पर्यंत भरघोस discount. Vaishali bag mall, Abhang petrol पंपासमोर, सुरभी आईस्क्रीमच्या वर, Akole road, Sangamner. Proprietor Deepali Rasane, 9750155959.